आपण पाहत आहात लोकवादी मराठी. लोणंद येथे क्रांतीसूर्य महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या धूमधडाक्यात हर्षविलासात नाचत साजरी करण्यात आली. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष निखिल खरात, उपाध्यक्ष गणेश भालेराव, सचिव अक्षय दगडे, खजिनदार संतोष खरात, कार्याध्यक्ष सुनील खरात, अण्णासाहेब वैभव बंटी खरात, सूरज खरात, निलेश डोईफोडे, गणेश डोईफोडे, हर्ष वाघमारे, अशोक माळी, लोकेश खरात, करण गायकवाड, मार्गदर्शक बाळकृष्ण खरात, सल्लागार नंदकुमार खरात, सुरेंद्र खरात, यशवंत नाना खरात, CK Kharat, Sajjan Kharat, Dattatray Kharat, माजी नगरसेविका शैलजा काकी खरात, माजी नगराध्यक्ष सीमा खरात, राहुल खरात तसेच भारतीय बौद्ध महासभा शाखेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, सदस्य यांनी मिरवणूक यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. पंचशील बुद्ध विहार लक्ष्मी रोड येथून मिरवणूक प्रारंभ होऊन आंबेडकर चौक, पुणे satara road, Narveer Umaji Naik चौक, खंडाळा रोड, नवी पेठ, जुनी पेठ येथून बुद्धविहार येथे समारोप करण्यात आला. डॉक्टर नितीन सावंत, सुवर्णगाथा प्रतिष्ठान अध्यक्ष, लोणंद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले साहेब, शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, व्यापारी इत्यादी वर्गातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
परमपूज्य बोधिसत्व सूर्य पुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त समता सैनिक दलाचे काही सदस्य आणि माजी सैनिक संघटना लोणंदचे काही सदस्य यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना दिली. तसेच बुद्ध विहारामध्ये जाऊन पंचशील ध्वज याला मानवंदना दिली. आज सांगायचं झालं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवाला मानवतेत राहण्याचं जे मोठं महान कार्य केलं, त्या कार्याला त्रिवार अभिवादन. डॉक्टर बाबासाहेबांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर डॉक्टर बाबासाहेब तो छोटी व्यक्ती नाही आहे. त्यांनी स्त्रियांसाठी मॅटर्निटी लीव, लेबर लोकांसाठी 8 तासाची ड्युटी आणि बरेच असे मानवी हक्क ह्या समाजाला, बौद्ध समाजालाच नाही तर पुऱ्या जनतेला दिले. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचं मोठं काम म्हणजे भारताचं संविधान, ज्या संविधानावरती आज आपल्या हिंदुस्थानाची लोकशाही चालू आहे, तेवढं मोठं ते संविधान त्यांच्या एकट्यांनी लिहून सगळ्या तळागाळातल्या लोकांना, जाती धर्माच्या लोकांना समानतेचा जो संदेश दिला आहे, खरोखर त्यांच्या या कार्याला त्रिवार अभिवादन. आणि आज ह्या लोणंद नगरीमध्ये एवढा मोठा खूप छान असा कार्यक्रम केला आहे. सजावट, बाकीच्या इतर गोष्टी, नेहमीचे कार्यक्रम, मानवंदना आणि बाकी एक दोन कार्यक्रम जे आहेत ते होतीलच. आणि या कार्यक्रमासाठी मी समता सैनिक दलाचा एक सदस्य आणि माजी सैनिक सुभेदार म्हणजे दीपक काकडे या आमच्या लोणंदच्या जे बौद्ध महासभेच्या दोन्ही शाखा आहेत, स्त्री शाखा, महिला शाखा आणि पुरुष शाखा, या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो. त्यांना पुढील असंच सगळं काम चांगलं करत राहावं या शुभेच्छा देतो.
जयंतीच्या निमित्तानं लोणंद नगरपंचायतीच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. सर्वात अगोदर मी या नगरपंचायतीचे CO साहेब आदरणीय गायकवाड साहेब आणि या नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी सदस्य या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक असं अभिनंदन करतो. हा कार्यक्रम, जयंती कार्यक्रम आपण आयोजित केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं बाबासाहेबांना.